भाडेकरूंकडे योग्य ओळखपत्र नसल्यानं कोळवाळे पोलिसांनी शहाण्णव जणांना ताब्यात घेतले. तसंच दहा घर मालकांवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना अहवाल सादर केल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आमी आमच्या कोलवाळे पुलीस स्टेशनाच्या ज्युरिडिक्शनान एक टेनंट व्हेरिफिकेशन ड्रायव्ह चालू केल्ली. सो तेवीस मेक आमी सकाळी स वरांचेर ही ड्रायव्ह चालू केल्ली. लालाकी बस्ती म्हणटात ते थिवी धानवा अच्युत वाडो म्हणटात ते थंयसर आमी मागीर एक अरावंड शहाण्णव लोक आमकां मेळ्ळे जेंचे कडेन प्रॉपर डॉक्युमेंटेशन नाशिल्ले. सो आमी तांकां अरेस्टूय केले फोर्टी वन सेक्शन अंडर आनी जे नायन्टी सिक्स लोक मेळिल्ले तेंचे ओनर्स आशिल्ले. सो ऑलमोस्ट णव जे ओनर्स आशिल्ले, णव ते धा, तेंचेर आमी रिपोर्ट्सूय धाडले की for initiating action under provisions of section hundred and eighty eight I P C to S D M. So तेंचेरूय action घेवचें म्हणून आमी रिपोर्ट्स सबमीट केल्लेले आहा. त्याच्या उपरांत परत आमी पंचवीस तारखेक परत परत सेम आमी परत कंटिन्यू केली ड्रायव्ह सेम लालाकी बस्ती. तेन्ना आमकां परत धा धा लोक मेळ्ळे विदावट प्रॉपर डॉक्युमेंटेशन. सो तातूंतल्यानूय आमी तांकां अरेस्ट केले आनी अशेंच न्हू की नायन्टी सिक्स आनी परत धा केले, तेंचे परत आमी एन्श्युअर केले की तेंचे टेनंट व्हेरिफिकेशन सगळें केलें आमी प्रॉपर डॉक्युमेंटेशन आनी आमच्या कडेन आतां तेंचे रेकॉर्ड्सूय आहा. सो त्याच्या उपरांत परत आमी आयज आयज आमी एक ड्रायव्ह घेतिल्ली कामुर्ले एरिया आनी थिवी धानवा एरिया. सो आमी कामुर्ले एरियान आमकां वीस लोक मेळ्ळे विदावट डॉक्युमेंटेशन. सो आमी तेंचे टेनंट व्हेरिफिकेशन आतां केलां आयज विसूय लोकांचे. टोटल आमी फिफ्टी फाय लोक घेतिल्ले रावंडेड ऑफ. सो थिवीचे आमकां मेळिल्ले पस्तीस लोक. सो कामुर्लेचे आमकां णव ओनर्स मेळ्ळे, जे वीस लोक मेळ्ळे विदावट डॉक्युमेंटेशन, ते णव ओनर्सांचेर आमी रिपोर्ट सबमीट करपाचे आहा डेप्युटी कलेक्टराक under section one eighty eight I P C, तांचेर तांचेर एक्शन इनिशिएट करपा खातीर. आनी जे थिवीच्यान जे आमी रावंड केले रावंडेड ऑफ थर्टी फाय लोक, तेंचे आमी टेनंट व्हेरिफिकेशन केले आयज, तेंचे कडेन डॉक्युमेंट बीन जे कितें मेळिल्ले तेच्या बद्दल. आनी तांचे पांच ओनर्स मेळ्ळे आमकां. ते पांच ओनर्सांचेरूय आमी रिपोर्ट सबमीट करतले की बाबा तेंचे डॉक्युमेंटेशन तेंचे व्हेरिफिकेशन करनासतना तेंच्यांनी आपले प्रिमायसीस रावपाक दिल्या. So they are also equally liable for the this thing to action. So आमी तेंचेरूय रिपोर्ट सबमीट करतले. परत आमी एक चार तारखेक चार जुनाक तेन्ना परत आमी अशें एकदां ड्रायव्ह करतना आमकां सडनली रँडम जेन्ना आमी हें करताले तेन्ना एक इन्फॉर्मेशन मेळ्ळें आमकां की बाबा एकट्या कडेन म्हणजे हेचे नार्कोटीक ड्रग्साचे कॉन्ट्राबँड. सो आमी एक ड्रग्साची केसूय केल्या हांगा लालाकी बस्तीन चार तारखेक चार जुनाक आमी एकट्या एक अवचूत वाडो थंयसर आकाश अशोक मंदुरकर तेवीस वर्साचो भुरगो, नेटीव ऑफ खानापूर कर्नाटका, तेच्या कडेन एक बहात्तर ग्रामाचें हें मेळ्ळें आमकां, गांजा मेळ्ळो. So the cost of the ganja is seven thousand two hundred, though the cost of the contraband is seven thousand two hundred, but त्याच्या पॉझेशनान मेळ्ळो त्याच्या खातीर आमी त्याच्या कडल्यान आमी एक ऑफेन्स रजिस्टर केलो under N D P S Act आनी चार तारखेक केलेलो चार जुनाक आनी तो आजुनूय आमच्या कस्टडीन आहा आनी इन्वेस्टिगेशन तेचेर चालू आहा. सो म्हाजो नवो एक पी एस आय आहा प्रकाश घाडी म्हणून, तो इन्वेस्टिगेशन पळयता. रेडान रेड करतना म्हाजो पी एस आय सुभाष गांवकर आशिल्लो.
सर, स्पेशल ड्रायव्ह हो केला आनी पेट्रोलिंगाचो जर विशय घेतलो, कशे कितें तरेन वाडयलेले ह्या वाठारान?
पेट्रोलिंग ड्युरींग नायट पेट्रोलिंग आमचें चालूच आसता आनी आमचे पिकेट्स आहा, स्पेशल पिकेट आमी डिप्लॉय केल्लेले आहा लालाकी बस्ती round the clock twenty four by seven. So twenty four by seven ही आमची पिकेट लालाकी बस्तीन कंटिन्युअस चालू आहा. जे इन केस जर कितें इलिगलिटी जाता जाल्यार, कोण मुवमेंट करता, कोण व्हेकल्स येता जाल्यार सगळे तेचे डिटेल्स आमी रेकॉर्ड करता थंय. आनी इन केस जर कोण जर विदावट डॉक्युमेंटेशन मेळ्ळा जाल्यार आमी तेंचें वेरिफिकेशन करून घेता.
हो ड्रायव्ह आतां हो कंटिन्यू असोच उरतलो मदीं?
हय, हो ड्रायव्ह कंटिन्यू उरतलो. वेगवेगळ्या एरियान, म्हाज्या एरियांतले जितले ज्युरिडिक्शन आहा ते आमी कवर करतले आनी we'll ensure that maximum tenant verification आमी करतले.
काणकोण येथील सरकारी इस्पितळातील डॉक्टरांना उभारण्यात आलेले विश्रामगृह विनावापर पडून आहे. ही पूर्ण इमारत मोडकळीस आली असून प्रशासन जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय.
पळय आतां एक फाल्यां समज दोतोर एक आतां हाय लेवल तुगेले हेजी तें फाल्यां समज एक ते हॉस्पिटलान येता, दीसभर काम करता, थोडे ट्वेंटी फोर आवर्स काम करता. फाल्यां एक जर तो एक हितून पडटा, शिफ्टीन पडटा जाल्यार मरे एक वरभर दोन वर तांकां रेस्ट घेवपाक लागून एक रेस्ट रूम तरी आसपाक जायना. आयज ही समज तूं पळोवपाक गेलो आतां हॉस्पिटलाचो कॅम्पस, हो कॅम्पस पळोवपाक गेल्यार तुका एक भूत बंगला काय दिसतले. ते तुगेले आतां कितलेशीं वर्सां जालीं बंद पडल्या. हेतून तुगेले आतां आयची परिस्थिती पळयल्यार हितून गोरूं म्हळ्यार भितर येवची ना, तितून तुगे तुगेलो वास मारता पयले. आयज इतलेंच हांव तुमकां सांगता की जेन्ना सत्तरी सारक्या, वाळपय सारक्या, सांखळे सारक्या थिंगा जेन्ना लोकवस्ती आमचे हितून कमी आसून सुद्दां थिंगा समज तांकां फेसिलिटी बरी मेळटा जाल्यार आमकां कित्याक काणकोणकाराक न्हू? आमी खंयचे अशें पाप केला जे आमकां तुगेली ही आमकां अवस्था करून दवरली ह्या गोवोरमेंटान? बरें, आतां तुगेले हांव लास्ट टायमूय सांगता आनी आतांय बीन हांव परत एक आमचे आव्हान करता, आमचे जे लिडर्स आहा काणकोणान जे बरें मागपी आहा, आमी एक जावया, आमी मिनिस्टरा कडेन या, तांकां सांगया, आमची परिस्थिती दाखोवन दिवया. एखादें तेगे हालीं तेंपाक हिंगा येवप जालें नासतलें, ह्या हितून तुगेले विजीट दिली नासतलें तेणी, ही आमी कितें परिस्थिती आमी भोगता ते आमकां कित्याक न्हू, आमकां काणकोणकाराक कित्याक न्हू? आनी आमकां बरी फेसिलिटी हेज्यानी आतां समज एक एडवान्स जाला त्या सायडीच्यान सत्तरी सारक्या तुगेलो एडवान्स जाला आनी आमकां हिंग तुगेलो दिसान दीस पळय तुगेलो गव्हर्मेंट तुगेलो फाटीं पडत आहा आमच्या सायडीच्यान तुगेली सर्वीस दिवपाक. हेजी एकूच कारण जावंक शकता की हिंगाची समज तुगेले जे आहा थोडे जे आहा तुमी प्रायवेट हॉस्पिटल हाडपाक सोदता, त्या कारणा खातीर तुगेले पळय ही परिस्थिती अशीच करून दवरला. आयज हेजेर तुगेले खंयचो विशय मांडला आसतलो हितून? आतां एसेंब्ली आहा, एसेंब्लीन मांडा ही परिस्थिती कित्याक आहा आमची काणकोणाक, तूं मांडा. समज आमकां येवपाक जाय खंय, आमी आहा, आमी रेडी आहा. आमी एसेंब्ली समज हांव आतां माजी आमदार इजिदोर फेर्नांडीस आहा तेकाय सांगलें आहा, आमी एसेंब्ली चालू आसतना जाल्यार आमकां एक मेळपाक मेळटा जाल्यार आमकां तुगेल्या विश्वजीत राणेक मेळपाक जाय म्हणून. आनी आमी हो सगळो तुगेलो फोटो सगळे घेवन आमी रिपोर्ट घेवन वयतले, कितें कितें आमगे पळय गरजेची ज्यो वस्तू आहा त्यो आमी घेल्ल्यो आहा, हे आमकां काणकोण हॉस्पिटलाक जाय म्हणून ते आमी वचोन मांडटले, प्रश्न मांडटले एज अ काणकोणकार.
काणकोणचो भूतबंगलो जर कोणाक पळोवपाची उमेद आसा भूतबंगले जाल्यार काणकोणाक येवचें अशी परिस्थिती काणकोणाक जाल्या. काणकोण हॉस्पिटलान डॉक्टर टायमार येनात आनी बेगीन वतात, तर कित्याक वतात? काणकोणाक डॉक्टर कित्याक येना हाजी स्टडी करपाक आयज आमी काणकोण डॉक्टरांचो गव्हर्मेंट क्वॉर्टर आसा थंय आयिल्ले, पूण थंय आयल्यार परिस्थिती आसा ती सामकी बिकट आसा. हांगा रावपाची परिस्थिती ना. वयर सगळे टॉयलेट कोणे तरी केल्या, भितर सगळें मोडून पडलां, सगळें उदक भरलां. आनी ही जर परिस्थिती पळयत डॉक्टरूच न्ही तर गोरवां सुद्दां हांगा रावची ना. पूण हें जावपाचें कारण कितें तर भितरल्यान मेळिल्ल्या म्हायती नुसार अशें बी कळटा की काणकोणाक एक भव्य व्हडलें हॉस्पिटल प्रायवेट घालपाच्या तयारीन कोण तरी आसा आनी हें हॉस्पिटल घालपाक मेळपाक जाय म्हूण सरकारी हॉस्पिटलाची खंय तरी दुर्दशा जावपाक लागल्या म्हूण लोक उलोवपाक लागल्यात. त्याच बरोबर लोक मागतात की जरी व्हडलें फाल्यां हॉस्पिटल आयलें जाल्यार हॉस्पिटलान वचपाची आमची कापस्ताद ना. ताका लागून व्हडलें हॉस्पिटल तुमी हाडपाचें आसल्यार हाडात, पूण जें काणकोणचें गव्हर्मेंट हॉस्पिटल आसा तें टिकोवन दवरात, जे क्वॉर्टर्स आसात ते टिकोवन दवरात, जाणे करून डॉक्टर जे येतात ते हांगा रावपा सारके करात. कारण दोतोर जर रावना जाल्यार हॉस्पिटलान फायदो ना आनी हॉस्पिटल आसा जाल्यार दोतोर ना जाल्यार फायदो ना. हाजे खातीर काणकोणकार मागतात की जाता तितले बेगीन काणकोणचे हे गव्हर्मेंट क्वॉर्टर आसात ते निवळ करचे आनी डॉक्टरांक हांगा रावपा सारकी सुविधा करची. इन गोवा खातीर विशांत प्रभुगांवकार, काणकोण.